नमस्कार, मी राहुल ठोंबरे, किसान कॉल सेंटर, महाराष्ट्र राज्य कृषी सल्लागार. तर दिशा कृषी उन्नती 2029च्या आज कार्यशाळा चं उद्घाटन आपले माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली शुभारंभ स्वारगेटजवळील गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी होणार आहे दुपारी 3 वाजता. तर आपल्या राज्याचे केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह अनेक आमदार, खासदार उपस्थित राहणार आहेत. तर जिल्ह्याचा 5 वर्षाचा कृषी विभागाचा कृती आराखडा करण्यासाठी ही कार्यशाळा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. व्हॉट्सअप चॅनलच्या QR कोडचे प्रकाशन, विविध संस्थांसोबत सामंजस्य करार, सेवादूत ॲपचं उद्घाटन, उत्कृष्ट काम करणारे अधिकारी व कर्मचाऱ्यांचाही सत्कार होणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. आपल्याला हा यूट्यूब चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.